मोहोळ तालुक्यातील यावली येथील लोकनियुक्त सरपंच वर्षा राऊत यांच्यावरील अविश्वास ठराव प्रथमच जनतेतून मंजूर करण्यात आला आहे.
मोहोळ तालुक्यातील यावली येथील सरपंच वर्षा सिद्धेश्वर राऊत यांच्याविरुद्ध ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास अर्ज दाखल केला होता. त्यानुसार अध्यासी अधिकारी तहसीलदार मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीची सभा अकरा जुलै रोजी पार पडली. या सभेत ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी भाग घेतला. यामध्ये अकरा सदस्यांनी अविश्वास मंजूर करावा म्हणून मतदान केलं, तर त्यामुळं अकरा विरुद्ध शून्य असा हा अविश्वास ठराव मंजूर झाला होता. पारित झालेला ठराव जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्याकडे पाठवण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशानुसार विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यासाठी अध्यासी अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी विवेक जमदाडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानुसार लोकनियुक्त सरपंच यांच्यावर दाखल झालेला अविश्वास ठराव आणि तो सदस्यांनी मंजूर केल्याबाबत जनतेतून पडताळणी करण्याबाबत यावली इथं बावीस जुलै रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. एकूण मतदार तीन हजार एकशे एकवीस इतके आहेत. या विशेष ग्रामसभेला पाचशे पंचवीस मतदार सभासद उपस्थित होते. मतदारांच्या शिरगणतीनुसार मतदान प्रक्रिया पार पडली. सरपंच यांच्या बाजूनं सदतीस मतं पडली, तर सरपंच यांच्या विरुद्ध चारशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली. या प्रक्रियेमुळं सरपंच वर्षा सिद्धेश्वर राऊत यांच्यावरील अविश्वास ठराव मंजूर झाला. उर्वरित कालावधीसाठी सहा महिन्यांच्या आत पुन्हा जनतेतून सरपंच निवड केली जाईल, तर उपसरपंच हे सरपंच यांचा कारभार पाहतील, असंही प्रशासनाकडून यावेळी सांगण्यात आलं.